तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे? बरे आहे का?
बरं आहे आम्ही.
तुम्हालाच नाही विचारलं, आमच्या आमच्या जी बघते का नाही प्रेक्षक त्यांना विचारले, कळलं ना?
हम्म.
मग जा द्या. तर मग आज नारळ घेऊन काय करते हातात, फोडती का काय?
काहीतरी बनवावं म्हणलं बसून बसून.
काय बनवते आता नवीन?
तर आता बघा मी बनवणार आज आहे खोबऱ्याचं तेल. तर खोबऱ्याचं तेल बनवायला तेल बनवायचं आहे.
आणि वडी बनवायची म्हणली की तू?
ऐकाय तुला कमी येतंय काय?
तर बस सकाळी म्हणली पप्पाला वडी बनवती म्हणून.
तर तीन नारळ बघा सोलून घेतलेत. नारळ आणले ते ह्यांनी विकत आणलं होतं नारळ.
आणि इकडे एक दी मला एवढा मोठा नारळ आहे, फोडून टाकीन.
आणि हे तर तीन नारळ फोडून घेऊया आपल्याला.
हा
त्यातलं पाणी काढून घेऊया बघा आता बाजूला.
ओके. आता ही सगळं नारळ घ्यायचं एकदाशी धन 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 फोडून. हा
पाणी द्यायचं तुला प्यायला.
हानशीन मला इकडं नारळ त्या लागलं बोलून.
बघ की कशी काढते आता, तेवढं आज कसं काढते बघ आता हे.
काय खरं नाही आता. तेवढाच कुठं पार त्याचा पार बुकना केला. अगा पाणी नारळ पार इकडं
नाही निघत तू बघ तू. बघ आता
कुठनं निघलं कसं सगळं फुटलं सगळीकडनं
कसं निघलं.
सगळीकडनं फुडून. आहा काय पाणी निघलं एवढं एवढंसं. हे नारळ एवढा पण त्यात पाणीच नाही.
ह्याचा पण ह्याचा पण काढून घेऊया आपण.
मी काढते की थांब सोडते.
तू काढल्यावर सगळं पाणी सगळ्या रानात जाईल.
नाही जाताना तिकडे तसंच काढते मी तुझ्यासारखंच. ए दे की मामा. हाय चिर पडली हो सगळीकडनं. हो सांडलं पाणी खाली सरळ.
सगळं नारळ मी फोडून घेते बघा आता.
हा थांब की पुढे.
सगळं म्हणजे एकच राहिलाय आता असा. नाही जर फुटलं पाणी जर खाली सांडलं तर तुलाच धुती बघ चांगली.
कसं आहे
निघलं निघलं काढा त्याचं. लय दिवस झालं तेल बनवून बनवून म्हणते, पण नारळ मला आणून देत नव्हती. आता आणलाय नारळ तर म्हणलं पहिलं तेल बनवून घ्यावं, परत नारळ जायचं संपून सगळं. तीन नारळ फोडली पण एक ग्लास सुद्धा भरला नाही पाण्याचा.
बस काय.
भरला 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 भरला. आयुष्य पी पाणी आता. सगळं फोडू नको, लय शेंदा मेंदा करू नको त्याचा. तनुजा सगळं फोड कसं करायला लागली अगं तू.
हा
कसलं आहे खोबरं नुसतं पांढरं शुभ्र, किती छान आहे खोबरं आहे का? गोड आहे का बघ बरं. हम्म
थांब गांजारला त्याला कशी
चांगलं असतं त्याला नसते काय होत, खा.
मला खायलाच येत नाही एका साईडला.
गोड नाही हाय गोड, छान आहे. चला आता हे तिन्ही रा नारळाचं आपण सगळं सगळं कवचाल काढून घेऊया. आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
हम्म
तर त्यांचे पाणी पण घेते.
का झालं बघा, हे नारळ काढून झालं.
बघू चाकू दे.
जरा ताट चाकू घ्या. हो चला, एवढी निघली बघा त्याची. आता आपण असं कटिंग करून घेऊ त्याची कटिंग. हा
सगळं आता बारीक करून घ्यायचं हे.
बारीक करून घ्यायचं. तेल कसं काढायचं मग?
तू मोरचं बोलू नको दे, फक्त पटापटा करू लाग मला.
नाही, मला करू वाटत नाही ग, माझं लिहायचं पडलं या आणखी.
उठ जाऊन द्यायचा पटकन.
आता तुझं होतं की तू धरायला मोबाईल इथं लिहायच पडलं आणखी.
तर सगळं बघा नारळाचा तुकडा आहेत ना, बारीक बारीक करून घ्यायचं.
असं करू नाही का?
हम्म.
तर थोडं कंटिन्यू बघत राहा. हम्म, हान मला हान लागला असतं आता. हळू काप.
आणि नारळ पण असं काळ्या पाटी म्हणजे असं निब्बर झालेलं, कवळं नको तर बरं का, कवळ्या नारळाचं तेलच निघत नाही मेन म्हणजे. मग निब्बर नारळ पाहिजे बघा असं झालेलं आहे का, कसं झालंय सगळं बाहेर असं निब्बर, मग ह्याचं तेल भरपूर निघतंय मग.
हा असलं
हम्म.
हळू काप, हात पण कापशील त्यासोबत.
चला मी एवढं तुकडं करून घेते बारीक बारीक.
हा झालंय आपलं मस्तपैकी चिरून बिरून.
हम्म.
तर इथं लागलाय मिक्सर. हा
मिक्सरला तर बारीक करून घेते आता हे सगळं.
हा आपण लावून घेऊ.
तर बारीक कसं करायचं तुम्हाला सांगते मी आता, म्हणजे कसं काढायचं त्याचं ही.
कसं करायचं म्हणजे आपण ग्रेव्ही बारीक करतो तसं बारीक करून टाकायचं सारं चिवट पर चेंदा चेंदा.
तर एवढं खोबरं मी टाकून घेतले बघा ह्याच्यात आणि ह्याच्यात घेऊया पाणी टाकून थोडंसं, आपल्याला जितकं होईल तितकं बारीक करून घ्यायचं बघा हे आता.
हा जे पूर्ण बारीक करून टाकायचं त्याला. फार ह्याचा चेंदा चेंदा करून झाला तिचा.
हे असं झालंय बघा आता. आता हे आपण एक चाळून घेतली बघा मी ह्याची, पूर्ण बारीक करायची.
हम्म पूर्ण आपली हा
तर त्याच्यात आता बाजूला काढून घेऊया हे.
इतकं फार हे करूस तर
हा
असं
आणि हे दोनदाच आपल्याला हे करून घ्यायचे बरं का. लई पाणी होतं तर सगळं पाण्यासारखं होऊन जातं. या एक चमचा घ्यायचा आणि चमच्यानं सगळं असं दाबून घ्यायचं. चमच्याने हाताने घेतलं चालतंय, मी हातच भरवणार आहे कारण चमच्याचं काय आपल्याला ते जुळत नाही. असं बघा पिळून पूर्ण असं सगळं दूध निघलं पाहिजे ना, पांढरं पांढरं सगळं सगळं काढून बाजूला घ्यायचं. अजातला चोथा राहतो या. तर मी सगळं बारीक करून घेते बघा आता ही
त्यातला स्वतः चिमणीला टाकायचा परत राहिलेला.
हम्म चिमणी कारण ह्याच्यात चवच राहत नाही ना काय आता, नंतर सगळं दूध त्यात जातंय ना खाली पांढरं.
हम्म
मग हे सगळं असं आता बारीक करून घेते मी सगळं.
का इकडं तसलं पिळणी बिळणी चालू आहे. अरे फडक्यात बांधूनच पिळायचं डायरेक्ट, कशाला इतकं हे कर.
फडक्यात बांधून येत नाही पिळायला.
कोण म्हणलं उलटून भारी येतं त्यानं पिळा. हातानं असं चिरगाव जरा पाठदिशी मग इतकं खेळ करत करत बस त्याचा.
तर ह्याच्यात बघा अजून थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला पिळून घेऊया आता, हे सगळं मग निघून जातं ह्याच्यातलं.
अयो हिस खिस वापरते ती काय की ठीक नसतं पुडीत बांधलेला खिस असला
होय वापरते तेव्हा
त्याला चवच नसते काय तर. हे बिना चवीचा आहे ना. हो का झालंय आपलं मस्तपैकी तेल पिळून झालं. तेल ना काही
तेल नाही. आता हे काय करायचंय, अजून एकदा आपण गाळून घेऊया आता ही. तर चांचा चाळण गाळायला चाळण जा.
हा म्हणजे काय रा ओके ओके हा हो का चाळणीला येऊ म्हणजे त्यातलं राहिलेलं काय आणखी पाला पाचोळा असेल ते निघून जातो आहे ना, त्यामुळं चाळा लागतंय.
हम्म म्हणजे असं सगळं गाळून काढलं ना तेल करपत नाही.
करपत नाही तेल, करपतं पण वय बरं असू दे काय कसं नाही, हळूहळू
हा म्हणून आपण गाळून घ्यायचं सगळं. बघा आता हे आता आपण ह्याला उशीर केलाय बनवायला.
का.
आता सगळं बघा संध्याकाळपर्यंत ह्याला आठ नऊ वाजता तर असंच ठेवून देणार आहे.
हां
आळलं तर मी तेल करणार आहे, नाही आळलं तर उद्या सकाळ करणार आहे मी तेल आता याचं.
अच्छा, असं पण नियम आहे ह्याला.
हम्म
आपलं पॅराशूटचं तेल बनवते ते ह्याच्यापासून बनवते ते आता बरं, नारळाचं तेल.
मग कशापासून बनवते ती मग आपण एका प्रकारचं ताक कसं करतो ना तसंच आहे हे, कारण ह्याला लोणीसारखं आता घट्ट येतंय बघा सगळं वर असं हे आले हम्म
हम्म साई साई आली आणि वाटते साई.
म्हणून आता ह्याला संध्याकाळी आलं तर करून घ्यायचं संध्याकाळी. आता आपल्याला फ्रीज नाही, फ्रीजमध्ये ठेवलं असतं, फ्रीज नाही आपल्याला.
फ्रीज नसल्यावरच असल्यावरच म्हणते ती काय ठेवायचं त्याच्यात, आपण ठेवू शकतो की असं पण.
हम्म
ओके, आता ह्याला असंच.
तर चला आता आत्ताची प्रोसेस तर एवढी झाली. आमचा ब्लॉग नक्की कंटिन्यू बघत राहावा.
हां हां,
तर चला बघा आपल्याला काल आपण नारळाचं जी बाजूला काढून ठेवलं होतं ना ते बघा आज कसं झालंय हे का.
हे का असं झालं, हे
तर बघा ह्याच्यावर तेल तेल उभा राहिले, तर ह्याच्यातलं पाणी जे आहे ना आपण ओतून काढूया बाजूला. आता
झालं काय ते?
झालंय बघा, आता काढून आपण आता ह्याला कडवायला ठेवूया उरातच.
Okay okay.
गॅसवर कडवायला. आता लय आपल्याला काळं होऊ द्यायचं नाही, असं वरवरच करून आपल्याला कडवून घ्यायचंय बघा. तर ऑलरेडी हो पहिलेच हो ह्याला थोडं थोडं तेल सुटलंय सगळं.
हम्म
तरी आपण तूप कडवतो ना तसं कडवून घेऊया आता.
ओके,
लागले बघा आता तेल कडायला कसं आहे का, घट्ट व्हायला लागले आता. तर मधलं हे झालं की मग आपलं तेल तयार होतं. अजून एक दहा मिनिट लागते ह्याला तेल व्हायला. आता झालं बघा का तेल आता कडवून. तर ह्याला एक गाळ करून घेऊया आणि नंतर मग आपण गाळून घेऊया. तर तुम्हाला दाखवते बघा ते तीन नारळाचं तेल किती निघले बघा. अंदाज अंदाज मला तर असं वाटतंय की एक एवढा पेला भरल, पण ओरिजिनल तेल झालं सगळं बरं का. ह्याच्यात काय आपल्याला केमिकल नाही, काय सुद्धा नाही, काय नाही. तर ह्याला एक आपण गार होऊ द्या, मग नंतर गाळून घेऊया. मग आता
झालं का नाही? किती वेळ लागतोय?
झालं की आता गाळून घेऊया की तेल.
असलं असतंय का तेल? आणि एवढंच तेल होय? नारळ तर तीन फोडलं होतं वरनं.
मग तेल पडलं होतं मग काय
मला वाटलं एक दोन बाटल्या तर होत्या लिया, एवढं एवढं झालं. पण असू द्या, झालंय ना, बस झालं. अगं सांडलं.
तेलाबर तेल निघलं की अजून किती निघाय पाहिजे.
वास छान येतोय हा, है ना?
खाते का?
खरंच खाऊ वाटते, लई भारी वास येतो त्याचा.
हम्म.
हम्म. मग त्याची चवच नाही त्यात, काय कसं खायचं
खोबऱ्या तेलाची चव लागते काय?
आता मग.
हे बघा किती ओरिजिनल तेल निघले हे का नाही. खोबऱ्याच्या तेलावर तेल निघले हे बघा, हे का, हो का, एकदम भारी वास आणि ओरिजिनल येतोय बघा सगळं, हे का. ह्याच्यात काय आपण केमिकल टाकलं नाही ना काय नाही. हा या नारळाच्या ह्याच्यापासून आपण बनवलं या. तर आमचं खोबऱ्याचं तेल घरगुती केलेलं कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हां, नक्की कमेंट करून सांगायचं.
हां, प्रत्येकाने कमेंट करायची बरं का, कशी झाले आज खोबऱ्याचं तेल आम्ही काढलेलं घरगुती.
हां, मग काय. हां हां, आणि तुम्ही पण करून बघा.
तर चला तुम्ही पण करून बघा घरच्या घरी. ज्याच्या घरी नारळ आहे त्यांनी, ज्यांना नाही ते त्यांनी विकत आणून करा, कारण आमच्या घरी काही नारळ नाही तर आम्ही विकत आणून केले बघा ही.
हम्म.
तर तीन नारळ घेतलेले तुम्हाला मी कालच सांगितले.
हम्म.
तीन नारळाचं एक पेलाभर, कारण आमच्यात आळायला अजून पण तेल निघलं असतं, पण आमच्यात नाही फ्रीज, त्याच्यामुळे आम्ही फ्रीजला काय ठेवलं नव्हतं, आमच्या आम्ही घरातच ठेवलं होतं, त्याच्यामुळे एवढं तेल निघलं.
पेलाभर तेल. हम्म.
ज्याच्या घरी फ्रीज आहे ना ती पूर्ण असं हे कसं आळतं ना, असं एकदम दही कसं घट्ट लागतं ना, तसं पूर्ण अशी भाकरी झाल्यावर घट्ट पातेल्यावर साई येते बघा त्याची.
थंडी नाही ना आता?
थंडी पण नाही, त्याच्यामुळं फ्रीजला ठेवलं असताना अजून घट्ट झालं असतं. आम्ही खाली ठेवल्यामुळं एवढं काय ते आळलं नव्हतं, असं फुटलं फुटल्यासारखं झालं होतं, दूध कसं फुटतं ना तसं झालं होतं. तरी पण काय नाही, चालतंय.
हां.
ज्याच्या घरी फ्रीज नाही त्यांनी असंच करा, ज्याच्या घरी फ्रीज आहे त्यांनी ठेवा, ती पण चालतंय. पण आपलं चालू काम तर ठेवायचं, काय फ्रीज पासून काय नडून राहत नाही. पण झालंय बघा एक पेला माझं तेल झालंय इथं.
हां.
तर कसं वाटलं मला घरगुती खोबऱ्याचं तेल नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.
हो. Bye bye.